दुसरा पाठ बघूया, सूर्य, चंद्र व पृथ्वी. पाठाच्या सुरुवातीलाच आपल्याला चंद्राच्या गतीबद्दल माहिती दिली आहे. बघूया आपण. पृथ्वीप्रमाणे चंद्राला देखील अक्षीय व कक्षीय गती आहे. बघा, मल्टीलायनर क्वेश्चन मध्ये एखादी लाईन देऊ शकते की चंद्राला अक्षीय व कक्षीय गती आहे, किंवा वन लाईनर क्वेश्चन मध्ये विचारले जाऊ शकते, म्हणून हे लक्षात राहू द्या. आपल्या चॅनलवरील नेहमी लेक्चर बघणाऱ्या विद्यार्थ्यांना हे माहिती आहे अक्षीय व कक्षीय गती म्हणजे काय. ज्यांना नाही माहिती त्यांच्यासाठी बघूया अक्षीय व कक्षीय गती काय आहे, कारण या पाठामध्ये आपल्याला महत्वाचं आहे. बघूया. बघा, अक्षीय गती म्हणजे काय? स्वतःभोवती फिरण्याच्या गतीस अक्षीय गती म्हणते. म्हणजेच काय, चंद्र स्वतःभोवती फिरते, त्या फिरण्याच्या गतीस अक्षीय गती म्हणतात, हे लक्षात राहू द्या. आणि कक्षीय गती कशाला म्हणतात, तर या ठिकाणी पृथ्वीबद्दल दिलं आहे. आपण चंद्राबद्दल समजून घेण्याचा प्रयत्न करूया. पृथ्वी सूर्याभोवती प्रदक्षिणा घालते, याला परिभ्रमण म्हणते. बघा, ही पृथ्वी आहे, याभोवती चंद्र या प्रकारे प्रदक्षिणा घालते किंवा फिरते, तर याला काय म्हणणार? परिभ्रमण म्हणणार. ही प्रदक्षिणा पृथ्वी विशिष्ट कक्षेवरून घालते म्हणून या कक्षेस कक्षीय गती म्हणतात. बघा, चंद्र या विशिष्ट कक्षेवरून प्रदक्षिणा घालत आहे म्हणून या कक्षेवरील फिरण्याच्या गतीस चंद्राची कक्षीय गती म्हणतात, हे समजून घ्या. ही माहिती आपण कुठून बघत आहोत? जुन्या पाचवीच्या भूगोलच्या तिसऱ्या धड्यामधून. बघा, याचे लेक्चर्स आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे, ज्यांनी नाही बघितलं ते नक्की बघा. समोर बघूया. पृथ्वीप्रमाणे चंद्राला देखील अक्षीय व कक्षीय गती आहे. चंद्र हा स्वतःभोवती फिरताना पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालत असतो, तसेच पृथ्वी सूर्याभोवती प्रदक्षिणा घालते. त्यामुळे चंद्र सूर्याभोवती स्वतंत्रपणे फिरत नसला तरी तोही सूर्याभोवती अप्रत्यक्षपणे प्रदक्षिणा घालत असतो. बघा, या ठिकाणी चंद्र सूर्याभोवती स्वतंत्रपणे फिरत नाही, तर मग तो सूर्याभोवती अप्रत्यक्षपणे प्रदक्षिणा घालतो. या प्रकारची माहिती लक्षात घ्या, सरळ सेवामध्ये आपल्याला विचारल्या जाऊ शकते. चंद्राच्या परिभ्रमण व परिवलन गतीचा कालावधी सारखाच असतो, त्यामुळे आपल्याला चंद्राची एकच बाजू सतत दिसत असते. बघा, या ठिकाणी आपल्याला प्रश्न बनू शकते, आपल्याला चंद्राची एकच बाजू सतत का दिसते? कारण चंद्राच्या परिभ्रमण व परिवलन गतीचा कालावधी सारखाच असतो म्हणून. हे माहिती सुद्धा लक्षात घ्या. या ठिकाणी आपल्याला एक प्रश्न विचारला आहे, जरा विचार करा, सूर्यप्रकाश, चंद्रप्रकाश याप्रमाणे पृथ्वीप्रकाशही असेल का? असल्यास तो कोठे असेल? या ठिकाणी एक कृती दिली आहे, 3 विद्यार्थी निवडून सूर्य, पृथ्वी व चंद्र अशी भूमिका करायची आहे की ते अवकाशामध्ये कशा प्रकारे फिरतात हे सांगायचं आहे. आपल्या महत्वाचं नाही हे. ही माहिती आपल्यासाठी महत्वाची आहे. बघूया आपण. पृथ्वीप्रमाणे चंद्राची परिभ्रमण कक्षा ही लंबवर्तुळाकार आहे. बघा, लंबवर्तुळाकार म्हणजे काय कोणाला माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. आपल्या लेक्चर्समध्ये आपण खूपदा बघितलं आहे लंबवर्तुळाकार म्हणजे काय. बघा, या ठिकाणी एक प्रश्न बनू शकते, चंद्राची परिभ्रमण कक्षा कशी आहे? लंबवर्तुळाकार आहे. त्यामुळे चंद्र पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालताना पृथ्वी व चंद्रामधील अंतर सर्वत्र सारखे नसते, हे समजून घ्या. चंद्र पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालताना पृथ्वी व चंद्रामधील अंतर सर्वत्र सारखे नसते. बघा, या प्रकारे आपली पृथ्वी आहे आणि या प्रकारे चंद्राची कक्षा आहे. या ठिकाणी आपला चंद्र असेल, फिरता फिरता या ठिकाणी जाईल या प्रकारे.
बघा या ठिकाणी आपल्याला काय दिलं आहे बघा, चंद्र पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालताना पृथ्वी व चंद्रामधील अंतर सर्वत्र सारखे नसते. बघा या प्रकारे चंद्र इथे असताना बघा चंद्रामधील अंतर किती आहे, त्यानंतर समोर आल्यानंतर चंद्रामधील अंतर बघा वाढला, या ठिकाणी आणखी वाढला, या ठिकाणी थोडा कमी झाला, मग इथून कमी कमी होत आहे. तर याप्रमाणे चंद्राची कक्षा आहे, सर्वत्र अंतर पृथ्वी आणि चंद्रामध्ये सारखे नसते. याची आपल्याला एक आकृती सुद्धा दिली आहे, बघूया आपण. बघा ही आकृती चंद्राची स्थिती दाखवली आहे. या आकृतीमध्ये ही चंद्राची परिभ्रमण कक्षा आहे, निळ्या कलरनी दाखवली आहे. बघा जेव्हा चंद्र आणि पृथ्वी जवळ असते त्या स्थितीला काय म्हणतात? उपभू. आणि चंद्र आणि पृथ्वी जेव्हा दूर असते त्या स्थितीला काय म्हणतात? अपभू स्थिती म्हणतात. हे लक्षात राहू दे, आपल्याला विचारलं गेलं आहे. याबद्दलची आपण माहिती वाचून घेऊया. पृथ्वीप्रमाणे चंद्राची परिभ्रमण कक्षा ही लंबवर्तुळाकार आहे. त्यामुळे चंद्र पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालताना पृथ्वी व चंद्रामधील अंतर सर्वत्र सारखे नसते. जेव्हा तो म्हणजेच काय चंद्र, जेव्हा चंद्र पृथ्वीच्या जास्तीत जास्त जवळ असतो त्या स्थितीस चंद्राची उपभू स्थिती म्हणतात. बघा चंद्राची उपभू स्थिती म्हणजे काय? जेव्हा चंद्र पृथ्वीपासून जास्तीत जास्त जवळ असतो त्या स्थितीस चंद्राची उपभू स्थिती म्हणतात. या आकृतीमध्ये दाखवलं आहे बघा, उपभू किती किलोमीटर आहे? 3,56,000 किलोमीटर आहे. हे विचारणार नाही आपल्याला. बघा या उलट तो जेव्हा पृथ्वीपासून जास्तीत जास्त दूर असतो तेव्हा ती चंद्राची अपभू स्थिती असतात. या ठिकाणी दाखवलं आहे बघा, अंतर किती आहे? 4,07,000 किलोमीटर. बघा जेव्हा चंद्र आणि पृथ्वीमधलं अंतर सर्वात जास्त कमी असते त्या स्थितीस काय म्हणतात? उपभू. आणि अंतर जास्त असते त्या स्थितीस काय म्हणतात? अपभू. बघा कमी होतं तर उ आणि जास्त असल्यावर उ ला एक काणा लागला. या प्रकारे तुम्ही लक्षात राहू देऊ शकता. समोरची माहिती पुढच्या लेक्चरमध्ये बघूया. Thank you.